ॐ नमो भगवते वासुदेवाय. जैसे बांबूच्या घर्षणाने अग्नी उत्पन्न होतो व त्याच बांबूच्या वनास जाळतो, तैसे पृथ्वीस भारभूत राजात फूट पाडतो शस्त्र न हाती धरिता श्रीकृष्ण. अनेक औक्षहिणी सैन्य राजाने एकमेकांकडून लढवून मारून आपुल्या स्थानी शांत बैसले श्रीकृष्ण सर्वांना केले त्रासमुक्त. साक्षात परमेश्वर आपुल्या मायेनी मनुष्य लोकात अवतीर्ण होऊनी हजारो रमणी रत्नांमध्ये राहूनी मनुष्यासारखे वर्तन केले. निर्मल मधुर हास्य त्या 16,000 स्त्रियांचे सूचित करी हृदयातील तीव्र प्रेम भावनेचे लज्जापूर्ण कटाक्ष त्यांचे विव्हळ करी विश्वविजयी कामदेवास. त्या स्त्रियांचा ऐसा कटाक्ष कामदेवाच्या कामबाणास करी लक्ष. जरी त्या कामचेष्टेत दक्ष तरी भगवंतास क्षोभ न आणती. त्या मूर्ख स्त्रिया श्रीकृष्णास स्त्रीलोलूप मानती, महिमा श्रीकृष्णाचा न जाणती. जैसे अहंकारी वृत्तीच्या व्यक्ती ईश्वराला आपुल्याच धर्मानी युक्त मानती. ऐसा निस्संग भगवान श्रीकृष्ण वाटे संसारी जनास आसक्त आपुल्या समान, हा त्यांचा मूर्खपणाचा आहे जाण. हे शौनका, भगवंत प्रकृतीत राहती तरी प्रकृतीच्या गुणात लिप्त न होती. तैसे जी बुद्धी भगवंतास शरणागत होती ती अलिप्त असते स्वगुणापासून. ऐसा श्रीकृष्णाचा महिमा ऐकती परीक्षित जन्माचे महिमान गाती सूत मुनीस विचारती दक्ष होती शौनक श्रवणार्थ. सुतांनी परीक्षित जन्माविषयी काय सांगितले त्या समयी हे सविस्तर पाहू पुढल्या अध्यायी. श्रोत्यांनी रहावे सावध.
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे नैमिषेयोपाख्याने कृष्णद्वारकाप्रवेशो नामैकादशोऽध्यायः.
पहिल्या स्कंदामध्ये एकूण 19 अध्याय आहेत.
श्रीकृष्णार्पणमस्तु.
आज 11 अध्याय संपले म्हणजे साधारण अर्धा स्कंद संपला. याच निमित्ताने मागील 11 अध्यायाचा आढावा आपण पटकन पाहूयात.
पहिला अध्याय दोन विभागामध्ये विभागू शकतो. पहिले मंगलाचरण, ज्यात सच्चिदानंद स्वरूप नेमके काय आहे हे सांगितले आहे आणि दुसऱ्या भागात कथेचा प्रारंभ होऊन शौनकादी ऋषी अनेक प्रश्न सुतांना विचारतात, जसे कलियुगात मुक्तीचे सोपे साधन कोणते, शास्त्रांचे सार काय आणि श्रीकृष्णाच्या भावलीला कोणत्या होत्या. दुसऱ्या अध्यायामध्ये सूतमुनी शौनकांच्या प्रश्नांची उत्तरे देतात. त्यास आपण तीन भागात विभागू शकतो. पहिल्या भागात भगवान, परमात्मा याचा नेमका अर्थ काय, धर्माचा अर्थ काय, त्याचे फळ कोणते इत्यादी सांगितले आहे. दुसऱ्या भागात परमात्मतत्व भगवंताची अनुभूती कशी होते हे सांगितले आहे. तिसऱ्या भागात श्रीकृष्ण काय आहे हे सांगितले आहे. श्रीकृष्ण वेदांचे तात्पर्य आहे, यज्ञाचा उद्देश आहे, ते स्वतः ज्ञान आहे, ते योग आहेत, ते कर्माची परिसमाप्ती आहे. धर्माचे अनुष्ठान श्रीकृष्णासाठीच होते, सर्व तपस्या श्रीकृष्णासाठीच असते आणि सर्व गती श्रीकृष्णातच जाऊन विलीन होते. बीमधून उत्पन्न झालेल्या वृक्षामध्ये जसा बी दिसत नाही, तसेच त्रिगुणात्मक प्रकृतीच्या मायेमुळे आपणास श्रीकृष्ण दिसत नाही, पण श्रीकृष्णच या प्रकृतीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. पुढच्या तिसऱ्या अध्यायामध्ये विज्ञानानंद घन परमात्म्याचे 22 अवतार सांगितले गेले आहेत आणि हे अवतार घेण्याचे कारणही सविस्तरपणे सांगितले आहे. चौथ्या अध्यायात श्रीमद भागवतात कोणाकोणाचा संवाद आहे, सूत मुनींना श्रीमद भागवताचे ज्ञान कोठून झाले, ही कथा कुठे, केव्हा, कशासाठी आयोजली गेली, शुकमुनी कोण होते, कोणत्या प्रयोजनासाठी त्यांनी ही कथा सांगितली, असे सर्व प्रश्न शौनकादी ऋषीमुनी सुतांना विचारतात. पाचव्या अध्यायामध्ये नारद मुनी आणि व्यासमुनींचा संवाद आहे, ज्यामध्ये व्यासमुनी आपली खंत नारद मुनींना सांगतात आणि त्याचे निराकरणही स्वानुभवाने नारद मुनी त्यांना सांगतात. सहाव्या अध्यायामध्ये नारद मुनींच्या जन्मसाधनेची कथा व्यासांनी ऐकली तेव्हा त्यांना पडलेले प्रश्न आणि त्यांचे नारद मुनींनी केलेले निराकरण याचा समावेश केलेला आहे. सातव्या अध्यायात विरक्त असणारे शुकदेव महाराज श्रीमद भागवताच्या गुणांनी कसे आकर्षिले गेले हे सांगितले आहे. नंतर परीक्षित महाराजांच्या जन्मकर्माची कथा, महाभारतातील पांडवांच्या 5 पुत्रांचा कपटाने केलेला अश्वत्थामाने वध या कथेपासून सुरुवात होते. त्या नीच अश्वत्थाम्याला श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार अर्जुन द्रौपदीच्या समोर आणतो आणि कशी द्रौपदी त्याला सहजपणे माफ करून टाकते ह्याचाही समावेश या अध्यायामध्ये आहे.
आठव्या अध्यायात स्वजनांना तिलांजली देऊन श्रीकृष्ण द्वारकेला निघालेले असताना द्रौपदीने जीवनदान दिलेल्या त्या नराधमाने सोडलेल्या उत्तरेच्या गर्भावरच्या ब्रह्मास्त्राची कथा आहे. आणि त्यानंतर दयाळू श्रीकृष्ण परमात्म्याची कुंती मातेने केलेली अद्भुत अशी स्तुती आहे. पुन्हा द्वारकेला निघालेल्या श्रीकृष्णांना युधिष्ठिर महाराज प्रेमाने थांबवून घेतात आणि महाभारताच्या युद्धानंतर विषिण्ण झालेल्या त्यांच्या मनाची अवस्था श्रीकृष्णांना सांगतात. नवव्या अध्यायात सर्व पांडव आणि श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर शरपंजरीवर पडलेल्या भीष्म पितामहांना भेटायला जातात. तेथे युधिष्ठिर महाराज त्यांच्या मनाच्या विषिण्ण अवस्थेचे निराकरण भीष्म पितामहाकडून ऐकतात. याच अध्यायामध्ये भीष्म पितामहांनी त्यांचे प्राण विलीन होण्याच्या आधी केलेली श्रीकृष्णाची स्तुती याचाही समावेश आहे. 10व्या अध्यायात युधिष्ठिर महाराजांच्या सुजलाम सुफलाम साम्राज्याचे वर्णन आणि श्रीकृष्णाचे द्वारकेला आगमन असे दोन भाग आहेत. 11व्या अध्यायात कित्येक महिन्यापासून श्रीकृष्णाचा विरह साहलेली द्वारकेची प्रजा केवढ्या थाटामाटात आपल्या राजाचे नाही, आपले सर्वस्व असणाऱ्या श्रीकृष्णाचे स्वागत करते हे सविस्तरपणे सांगितले आहे. आता पुढील 12व्या अध्यायापासून शौनकादी ऋषी पुन्हा सुतांना मूळ कथेकडे वळवतात आणि उत्तरेच्या गर्भातील परीक्षित महाराजांचे जन्म, कर्म, मृत्यू आणि त्यानंतरच्या गतीबद्दल सविस्तरपणे कथा ऐकण्याची इच्छा दर्शवतात. आपण तेच पुढील रविवारी ऐकूयात.
हरि ओम तत्सत्.
श्रीकृष्णार्पणमस्तु.